या व्हॅलेंटाईन वीकमध्ये आपण एका अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय महाराष्ट्रीयन जोडप्याबद्दल बोलणार आहोत, Dr Shrikant Shinde आणि त्यांच्या पत्नी Vrushali Shinde. अनेकांना त्यांची जोडी पाहून हे नक्कीच लव्ह मॅरेज असावं असं वाटतं. दोघांमधील समजूतदारपणा, केमिस्ट्री आणि एकमेकांबद्दलचा आदर पाहून असा अंदाज बांधला जातो. पण धक्कादायक आणि तितकीच सुंदर गोष्ट म्हणजे ही एक पारंपरिक अरेंज मॅरेज आहे. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात Acharya Media.
क्षणोक्षणी मनी अशी सरगम गुंजते.
प्रेम हे नेहमीच आधी ओळखीपासून सुरू होतं असं नाही. कधी कधी विश्वास, कुटुंबियांची निवड आणि नशिबाची साथ यामुळे एक सुंदर नातं तयार होतं. शिंदे दाम्पत्याची कहाणी ही त्याचं उत्तम उदाहरण आहे. साधी, पारंपरिक आणि मनाला स्पर्श करणारी. कर्ली टेल्स या शोमध्ये वृषाली यांनी त्यांच्या लग्नाची अतिशय रंजक आणि गोड आठवण सांगितली होती. त्यांनी सांगितले की एकदा Eknath Shinde यांच्या पत्नींनी त्यांना एका कार्यक्रमात पाहिले आणि त्या त्यांना खूप पसंत पडल्या. साध्या, सोज्वळ आणि नम्र स्वभावामुळे वृषाली लगेचच त्यांच्या मनात भरल्या. यानंतर वृषाली आणि त्यांच्या कुटुंबाला सत्यनारायण पूजेसाठी घरी आमंत्रित करण्यात आले. पण जेव्हा त्या पूजेसाठी पोहोचल्या तेव्हा तिथे विशेष कोणीच नव्हते. पण Shrikant Shinde यांच्या आई आल्या. त्यांनी वृषालीकडे काही क्षण शांतपणे आणि बारकाईने पाहिले आणि अवघ्या 5 मिनिटात निघून गेल्या. त्या क्षणी कोणालाच काही समजले नाही. पण नंतर त्यांनी ठाम शब्दात सांगितले, मला वृषाली सून म्हणूनच हवी आहे. हा क्षण जणू त्यांच्या नात्याचा पाया ठरला. त्या काळात 2014 साली Dr Shrikant Shinde प्रथमच खासदार म्हणून निवडून आले होते. राजकारणात व्यस्त असतानाही कुटुंबाने त्यांच्यासाठी एक जोडीदार शोधण्याची जबाबदारी घेतली होती. 2015मध्ये श्रीकांत आणि त्यांचे बंधू कौस्तुभ वृषालींना भेटायला गेले. विशेष म्हणजे त्या भेटीत फारसं बोलणं झालंच नाही. प्रश्न उत्तरे किंवा औपचारिक चर्चा झालीच नाही. अवघ्या 5 मिनिटात ते तिथून निघून गेले. काही दिवसांनी स्वतः Eknath Shinde वृषाली आणि त्यांच्या कुटुंबाला भेटायला आले. जर एकनाथजींना हे लग्न मान्य असेल तर ते 5 ते 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ बसतील, नाहीतर ते येणारही नाहीत. पण आश्चर्य म्हणजे ते तब्बल 45 मिनिटं तिथे बसले आणि त्यांनी मनमोकळेपणाने संवादही साधला आणि शेवटी त्यांनीही वृषालींना पसंती दिली. त्या भेटीनंतर दोन्ही कुटुंबियांनी या नात्याला होकार दिला आणि मग 16 नोव्हेंबर 2016 रोजी Shrikant Shinde आणि Vrushali Shinde यांचा विवाह आनंदात आणि पारंपरिकरित्या पद्धतीने पार पडला. आज या दाम्पत्याला रुद्रांश शिंदे नावाचा एक गोंडस मुलगा आहे. राजकारणातील जबाबदाऱ्या, सार्वजनिक जीवनातील व्यस्तता आणि कौटुंबिक आयुष्य या सगळ्याचा सुंदर समतोल त्यांनी साधला आहे. वृषाली ह्या नेहमीच श्रीकांत यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिलेल्या दिसतात, तर श्रीकांतही आपल्या कुटुंबाला वेळ देताना दिसतात. ही कहाणी आपल्याला सांगते की अरेंज मॅरेज असो या लव्ह मॅरेज, नातं टिकवण्यासाठी आवश्यक असतो तो म्हणजे विश्वास, समजूतदारपणा आणि एकमेकांबद्दलचा आदर. तर या सुंदर आणि प्रेरणादायी जोडप्याबद्दल तुमचे काय मत आहे हे खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रंजक व्हिडिओसाठी आचार्य मीडियाला सबस्क्राईब करा.